चला मंडळी, आमच्यासोबत अमेरिकेतल्या Colorado राज्याला भेट द्यायला. कॅलिफोर्नियातल्या सॅन फ्रान्सिस्कोवरून सकाळची 8ची आमची फ्लाईट होती. त्यासाठी पहाटे 4 वाजता आम्ही घरातून निघालो. सॅक्रामेंटोपासून सॅन फ्रान्सिस्को एअरपोर्ट 2 तास लांब आहे. माझ्या सासू सासऱ्यांची ही अमेरिकेतली पहिलीच ट्रिप आहे. सॅन फ्रान्सिस्को एअरपोर्टसुद्धा खूप मोठं आहे आणि पूर्ण प्रोसेससाठी एअरपोर्टवर सुद्धा बरंच चालावं लागतं. तरी यावेळेस आम्ही लिफ्टचासुद्धा खूप उपयोग केला आणि मस्तपैकी एन्जॉय करत विमानातून निघालो. 2 तासांचा आमचा विमानाचा प्रवास होता. कोलोरॅडोला पोहोचल्यावर तिथे आधी आम्ही रेंटल कार घेतली. Colorado स्प्रिंग या शहरात आम्ही 4 दिवसांसाठी हॉटेल बुक केलं होतं. हॉटेलवर पोहोचण्याआधी दुपारी चिपोटलेमध्ये लंच केलं. पहिल्यांदाच मम्मी पप्पांनी अमेरिकन फूड खाल्लं. या पूर्ण प्रवासात आम्ही Chipotle, Panda Express, burger, Indian food असे पदार्थ खाल्ले. रेसिडन्स इनमध्ये हॉटेल बुकिंग केल्यामुळे किचनसुद्धा होतं. सकाळ संध्याकाळी आम्ही चहा तिकडे बनवायचो आणि ब्रेकफास्ट सकाळी हॉटेलमध्ये मिळायचा. अमेरिकन ब्रेकफास्टसुद्धा मम्मी पप्पांनी एन्जॉय केला. हॉटेलवर ब्रेकफास्ट करून मग दर दिवशी ठरवलेले स्पॉट आम्ही कव्हर करायचो. पहिल्या दिवशी आम्ही गेलो रॉयल गॉर्ज ट्रेनला. इथे फॉल थोडा आता संपत आलाय, पण तरीसुद्धा काही छान छान झाडंसुद्धा आम्हाला पाहायला मिळाली. कॅनन सिटीमध्ये royal gorge train tour आहे. त्याचा एक्सपिरियन्स कसा होता ते बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये.